आनंदगडावर सरस्वतीबरोबर लक्ष्मी पण नांदेल, असं मत नानजीभाई ठक्कर ठाणावाला यांनी अर्थानंद महिला पतसंस्थेचा वीरगाव येथे शुभारंभ प्रसंगी व्यक्त केले आहे. आनंदगड शैक्षणिक संकुलाच्या रूपाने वीरगाव येथे शैक्षणिक क्रांती झाली असून येथे सरस्वतीचे वास्तव्य आहे. अर्थानंद पतसंस्थेच्या माध्यमातून सरस्वतीबरोबर आता लक्ष्मीसुद्धा आनंदगडावर नांदणार आहे, असे प्रतिपादन थोर समाजसेवक नानजीभाई ठक्कर ठाणावाला यांनी केलं. आनंदगड शैक्षणिक संकुलातील नूतन अर्थानंद महिला पतसंस्थेच्या उद्घाटन प्रसंगी ते बोलत होते. अध्यक्षस्थानी आंतरभारतीचे अध्यक्ष रावसाहेब वाकचौरे हे होते. याप्रसंगी व्यासपीठावर माळशेज पतसंस्थेचे संस्थापक हरिभक्त परायण चंद्रकांत महाराज डुंबरे, संस्थेचे सचिव डॉक्टर अनिल रहाणे, महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाचे राज्य सरचिटणीस डॉक्टर विश्वासराव आरोटे, पतसंस्थेच्या chairman Geeta Rahane, vice chairman Supriya Wakchaure, Sangamner साखर कारखान्याचे संचालक विजय रहाणे, मदनराव आंबरे, अमृतसागर दूध संघाचे संचालक रामदास आंबरे, मॅनेजर सदाभाऊ सावंत, राजाराम कुमकर, अशोकराव उगले, अरुण शेळके, श्रीकांत सहाणे, जनार्दन आहेर, जयवंत थोरात, सुनील वाकचौरे, अनिल आंबरे, शांताराम दातीर, संदीप आंबरे, सुनील आहेर, अनिल डोळस, निलेश वाकचौरे, संचालिका दिव्या वाकचौरे, मंजुश्री रहाणे, अक्षता रहाणे, साक्षी रहाणे, प्रगती वाकचौरे, सविता पवार, अर्चना कराड, पल्लवी फलके, सीमा आंबरे, तृप्ती डोळस, प्राचार्य किरण चौधरी, प्राचार्य मिलिंद सुर्वे, प्राचार्य विद्याचंद्र सातपुते, नानासाहेब वाकचौरे, प्रज्ञा गायकवाड, श्री पांडे, श्री पुराणिक, रवींद्र आंबरे, धनंजय भालेराव आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी बोलताना नानजीभाई पुढे म्हणाले की, आपल्या या नवीन बँकेत भरपूर पैसे येतील. लोक विश्वासावर पैसे ठेवतात. या शैक्षणिक परिसरात कोणताही विश्वासघात होणार नाही असे हे पवित्र ठिकाण आहे. विद्यार्थी उज्ज्वल भारताची भावी पिढी आहे. पुढे पण शाळेचे व आई वडिलांचे नाव मोठे करा, समाजासाठी काहीतरी करा, असे विद्यार्थ्यांना उद्देशून बोलले. नवरात्र चालू आहे व या पर्वावर नवीन महिला पतसंस्था सुरू होत आहे. हा नारी शक्तीचा फार मोठा सन्मान आहे, असंही त्यांनी म्हटलं. हरिभक्त परायण चंद्रकांत महाराज डुंबरे यांनी माळशेज पतसंस्था नेहमी या अर्थानंद पतसंस्थेला मार्गदर्शन व सहकार्य करील अशी भावना व्यक्त केली. संस्थेचे कर्मचारी, परिसरातील नागरिक व पालकांना आर्थिक सुरक्षितता देण्यासाठी चांगली संस्था सुरू झाली असून कर्मचाऱ्यांच्या अडचणीत संस्था त्यांच्या पाठीशी उभी राहणार आहे. डॉक्टर विश्वासराव आरोटे यांनी शेठ नानजीभाई यांचा परिचय व संस्थेची जडणघडण विशद करताना आपण या प्रत्येक गोष्टीचे साक्षीदार असल्याचे नमूद केलं व नवीन पतसंस्थेसाठी शेठ नानजीभाई व डुंबरे महाराज नेहमीच ठेवी देऊन सहकार्य करतील अशी अपेक्षा व्यक्त केली.
प्रास्ताविक डॉक्टर अनिल रहाणे यांनी केलं. स्वागत शिवराज वाकचौरे, अक्षय रहाणे, दिनेश वाकचौरे यांनी केलं. सूत्रसंचालन प्राध्यापक संदीप थोरात यांनी तर देविदास चारोटे यांनी आभार मानले. याप्रसंगी प्राध्यापक धनंजय भालेराव, प्राध्यापक डोके, प्राध्यापक बागवान, प्राध्यापक शेळके, प्राध्यापक आंब्रे, प्राध्यापक पथवे, प्राध्यापक प्रिया आंब्रे, राहुल तोरमल, अलका आहेर, अंजिरा देशमुख, राधिका देशमुख, पिंगला तोरमल, पूजा चौधरी, सोनाली तनपुरे, मयुरी फटांगरे, विवेक शेटे, गोरक्ष पवार, माया आंब्रे आदी उपस्थित होते. आवाज सह्याद्रीचा करिता संपादक शुभम फापाळे, अकोले, अहिल्यानगर.
काम करत असताना हे आमचे सर्व शिक्षक अतिशय तुटपुंज्या अशा मानधनावर काम करत आहेत. इथं दोनशेच्या वर जे टीचिंग, नॉन टीचिंग आणि हॉस्टेल आणि मेसचा स्टाफ पकडला तर अडीचशेचा स्टाफ आहे आणि यांच्या दैनंदिन गरजा आम्ही फक्त पगारात भागू शकत नाही. यांना विविध अडचणी असतात. आम्ही जर कधी सकाळी यांना अर्ली मॉर्निंग बोलवायचं असलं तर प्रत्येकाकडे गाडी सुद्धा नसते. मग गाडी जर त्यांची उभी स्वतःची करायची असेल तर त्यांना आपल्या पतपेढीतून त्यांना आर्थिक सहाय्य कर्ज रूपाने सुद्धा देत, भले ते पगारातून परतफेड करतील, परंतु ज्या छोट्या छोट्या गरजा असतात त्या पूर्ण करण्याचा प्रयत्न करण्यासाठी ही पतसंस्थेची स्थापना आहे. इथं आमच्याकडे हॉस्टेलला विद्यार्थी आहेत, हॉस्टेलचे पालक त्यांच्यासाठी खाऊसाठी म्हणा किंवा इतर गरजेसाठी पैसे देतात आणि मग ते पैसे सांभाळणं मुलांना जिकरीचं जातं, तीही ठेव त्या या बँकेत ठेवतील. आमचे काही पालक आहेत, फार्मसीचे पालक आहेत, बाहेरचे पालक आहेत, पॉलिटेक्निकचे पालक आहेत, त्यांना मुलांची फी भरायची असते, त्यांना ते शक्य होत नाही, ते पतसंस्थेच्या माध्यमातून भरतील किंवा पतसंस्थेचे आमच्या शाळेचे जे विद्यार्थी आहेत त्यांचेही पालक काही सदन आहेत तेही इथे या ठिकाणी ठेवी ठेवू शकतील, कर्ज उपलब्ध होईल. म्हणून सर्वसमावेशक, फक्त संस्थेपुरती मर्यादित न ठेवता सर्वसमावेशक अशी सर्व स्टाफला असेल, सर्व ग्रामस्थांना असेल, यापुढे या संस्थेतून व्यवहार करण्याची आजपासून आपण शेठच्या हस्ते या ठिकाणी शुभारंभ करत आहोत. आणि या ठिकाणी शेठ पहिल्यांदा मागच्या वेळेस पत्रकार संघाचा कार्यक्रम होता मुलांना बक्षीस वितरणाचा, त्यावेळेस शेठला आग्रह केला की आमच्या आनंदगड शैक्षणिक संकुलावर आपले पाय लागोत, आपले आशीर्वाद लाभावेत. शेठजी लगेच होकार देऊन आले. एक तासभर मुलांशी बोलले, त्यांना इथलं वातावरण, इथले मुलं, इथला स्टाफ सगळा आवडला. आणि जेव्हा परत आम्ही भेटीसाठी योगायोगाने त्यावेळेस आपले वाकचौरे साहेब अध्यक्ष इथं नव्हतेच, शेठजी आले तेव्हा, आणि मी मुंबईला कामानिमित्त आम्ही गेलो असता सरांना म्हटलं आपण आज एका अशा व्यक्तीकडे जाणार आहोत, तुमची भेट झालेली आहे आणि शेठ कधीच चार वाजेच्या आधी ऑफिसला येत नाहीत, आम्ही जाणार म्हणून अडीच वाजताच येऊन बसले. आम्हाला भेट दिली आणि त्यावेळेस सांगितलं की मी आनंदगड शैक्षणिक संकुलात परत येणार आहे आणि अगदी कमीच वेळात अगदी लवकर शब्द दिल्याप्रमाणे शेठजी या ठिकाणी आले. यानंतर या शैक्षणिक संकुलाला असणाऱ्या सर्व अडचणी या शेठजींच्या आशीर्वादाने सुटत जातील अशी मी या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो. आणि बोलण्यासारखं खूप आहे तरीसुद्धा माझ्या पास प्रास्ताविकाला पूर्ण विराम देतो. धन्यवाद.
पाहिजे आपला मातृश्री संस्था काय लहान गोष्ट नाही आहे. माझ्याकडे एक लाख साठ हजार मुले आहे, त्याच्यामध्ये नव्वद हजार मुली आहे खाली, मुले मात्र साठ हजार आहे आणि शिक्षक चार हजार आहे. बोला जय भगवान. वा वा, क्या आवाज आहे, देखो इथे इथे कमी आवाज आहे. जय भगवान. हां, हे वाढला नाही, इथे आवाज नाही वाढला तरी उशीर झालाय, मला पण माहीत आहे. बोला जय भगवान. अजून नाही आवाज येतो, काय कारण काय त्याच्या? जेवण नाही केलं का? भूक लागली आहे? मला पण भूक लागली आहे आणि मी आज तुमच्याबरोबर जेवणार आहे. जय भगवान. वा वा वा, तारी पाडो तारी पाडो. जय भगवान जय भगवान जय भगवान जय भगवान जय भगवान जय भगवान जय भगवान. संस्थेचे सर्व पदाधिकारी, आदरणीय वाघचौरेजी, आदरणीय डॉक्टर राणेजी, आज जे पतपेढीचा उद्घाटन केला आमची ताई व्हाईस प्रेसिडेंट ताई, मातृदेवो भव, पितृदेवो भव, आचार्य देवो भव, अतिथी देवो भव, सर्व गोष्ट इकडे आहे. आमचे डायरेक्टर अतिथी देव आहे. त्याचप्रमाणे अन्य म्हणजे माझ्याबरोबर आले राजेंद्र पुरोहित, राजेंद्र पांडेजी, त्याचप्रमाणे स्टेजवर बसलेले सर्व मान्यवर आणि आमची महिला मातृदेवो भव, आमचे शिक्षिका, भरपूर तुम्हाला तुम्ही भरपूर भागे भागीशाली आहे, मी तुम्हाला सांगतो. ते दिवशी मी आलो होतो आलो होतो पाच मिनिटासाठी, पण एक तास राहिलो. तेव्हा मी शब्द पण दिला होता तुम्हाला की मी शंभर टक्के एक महिन्यात येणार, पण माझी परिस्थिती अशी असतो की एक दिवस खाली नसतो. तुम्ही आपल्या इथे आले होते, आपलं हेड क्लार्क काय ना कोण आले होते ऑफिसमध्ये तुम्ही ना, त्यांना माहीत आहे काय परिस्थिती आहे माझी, पण तरी मी शब्द दिला होता. ते ताई लोकांनी सांगितलं तुम्ही दर महिना एक वेळा या पाच मिनिट, तर दर महिना नाही दोन तीन महिने येणार. पण योगायोग आज पतपेढीचं उद्घाटन म्हणजे आपली जागामध्ये भरपूर पैसे येणार, मी तुम्हाला सांगतो. देणारे पण भरपूर येणार आणि घेऊन जाणारे पण भरपूर येणार. घेऊन गेले तर फायदा आपला.
मात्र सात्विकता, नैतिकता प्रमाणे त्याने पैसे द्यायचे. जे पैसे आपल्याकडे येतो ते विश्वासावर येतो, विश्वासघात नाही झाला पाहिजे याचे ध्यान ठेवा. आणि हे परिसर असा आहे की होणार नाही विश्वासघात, मी खात्रीने सांगतो. कारण माझ्या एवढ्या पतपेढ्या आहे, बँका आहे, सर्व काय आहे, काही कमी नाही आपल्याकडे. मी देवाला पन्नास वर्षापासून सांगतो काय पाहिजे नाही, मात्र माझ्याकडे गिराक पाठव, मूर्तीवाला पाठव, मस्जिदवाला पाठव, मंदिरवाला पाठव, मंदिर काही पण कुठलाही पाठव, मी त्याला परत पाठवणार नाही, कारण माझ्या काही नाही आहे, त्याच्या आहे. ध्यान ठेवा. तुम्ही पण देऊ शकणार एक दिवशी. अरोडे सरनी सांगितलं ह्याच्यातला कलेक्टर होणार, ह्याच्यातला मामलतदार होणार. माझे आज तीनशे डॉक्टर आहे, जसे आपले डॉक्टर राणे साहेब आहे ना, तसे तीनशे डॉक्टर ऑफिशियल, अनऑफिशियल तो किती झालं माहिती नाही. कलेक्टर आहे बेचाळीस, त्याचप्रमाणे सी ए तीनशे आहे. विदेशमध्ये पाच सहा हजार विद्यार्थी आपल्या मुली पण आहे. का आता एअरपोर्टवर कस्टम अधिकारी एकदम मुली आहे. मला मी एअरपोर्टवर जातो, बाहेर येऊन पाया पडते आणि पायाकडे बसते, मला बोला सेल्फी काढायची, काय ना माझ्या बाबाचे काय जातो, मोबाईल तुझे आहे. मी मी पण उभा होतो, नाही नाही बाबा तुम्ही खाली, मला ब भरपूर तुम्ही मारले आहे. मी का तर मी तुमची विद्यार्थिनी आहे, मी सर्व विद्यार्थ्यांना मारतो. आणि मजबूत एवढे झाले की मला माझं नाव अख्खं भारतात नाही, वर्ल्डमध्ये नक्की, लंडनमध्ये जावा, अमेरिकनमध्ये जावा, दुबईमध्ये जावा, शारजामध्ये जावा, सगळीकडे आपले विद्यार्थी आहे.